गणपती स्पेशल bannana vada delicious crunchy गव्हाच्या पिठाचे आणि चण्याच्या पिठाचे वूंबोर जाळीदार झालेले आहेत. गव्हाचा पीठ 1 कप मेजरमेंटने घेतलेला आहे. तुमच्याकडे जेवढी माणसं असतील त्याप्रमाणे वाढून घ्या. 2 ते 3 चमचे चण्याचं पीठ, 2 चिमटे मीठ, 1 केला किसून घ्यायचा आहे. एका कपाचे वडे 25 तरी होतात. 2-3 चमचे तूप, तुपाऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता. 1/4 कप गूळ, गूळ तुमच्या आवडीप्रमाणे घ्या गोड. 3 पिंच खायचा सोडा, सोडाऐवजी तुम्ही इनोही घेऊ शकता. मिल्क पावडर 1 चमचा. एकजीव सर्व करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही वेलची पावडर टाकायला विसरू नका. मी वेलची पावडर नंतर टाकून घेतलेली आहे. पाणी थोडा थोडा घेऊन मिक्स करून घ्यायचं आहे. 1 कप जर गव्हाचा पीठ घेतला तर अर्धा कप पाणी. चांगला मळून फेटून फेटून घ्यायचं आहे पीठ, त्याने फर्मेट लवकर होतो. झाकण देऊन 1 तास साईडला ठेवायचं आहे. यामध्ये मी वेलची टाकली नव्हती, ती वेलची टाकून घेणार आहे. वेलची पावडर मिक्स करून परत फर्मेंट करण्यासाठी ठेवणार आहे. तळण्यासाठी तेल गरम करून हाताला थोडा तेल लावून, जेणेकरून तेलामध्ये वडे टाकताना हाताला चिपकायला नको म्हणून तेल लावून घ्यायचं आहे हाताला. तेल गरम करून वडे सोडून घ्यायचे आहेत. नंतर गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची आहे, नाहीतर वडे करपून जातात. आतूनही वडे शिजण्यासाठी गॅसची फ्लेम स्लो करून शिजून घ्यायचे आहेत. या गणपतींना वूंबोर बनवायला विसरू नका. I video आवडल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.